पण एक गोष्ट ठणकावून सांगतो, 29 मार्च म्हणजे अमावस्या होती आणि त्या अमावस्याला आमचे छत्रपती धर्मवीर श्रीमंत संभाजी महाराजांचा बलिदान दिन होता. आणि शिवेंद्र राजे, मी तुम्हाला ठणकावून प्रश्न विचारतो, तुम्ही त्या राजघराण्यात जन्माला आला ह्याची भनक आपल्याला आहे का? छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिना दिवशी तुमच्या टुकार कार्यकर्त्यांनी जो डॉल्बीचा दणदणाट केला आणि त्याला तुमचा होकार होता, नाच गाण्यांचे कार्यक्रम लागले 29 मार्चला, तुमचा वाढदिवस होता 30 मार्चला आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिना दिवशी जर तुम्ही वाढदिवस साजरा करत असाल तर ही लज्जास्पद गोष्ट आहे छत्रपती घराण्याला आणि शिवेंद्रराजे या नावाला. छत्रपतींचा वैचारिक वारस म्हणून मी जो प्रश्न विचारतो तुम्हाला की संभाजी महाराजांच्या आमच्या बलिदान दिना दिवशी तुम्ही डॉल्बीचा दणदणाट केला, ह्याची जर तुम्हाला जाणीव असेल तर तुम्ही आत्ता मंत्रिपदाचा राजीनामा द्या. कारण छत्रपती घराण्यात जन्माला येऊन तुम्ही sambhajimaharajांचा तुम्ही अपमान करता. अरे तुम्ही 30 मार्चला काही केलं असतं तर मी काही बोललो नसतो. आणि दुसरी गोष्ट, पत्रकारांकडनं कळतं अनधिकृत तुम्ही बॅनर लावता. हा पहिला वाढदिवस तुम्ही एवढा मोठा करता कारण तुम्हाला मंत्रिपद मिळालं हे नशीब समजा. काय?